चार दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आज पहिलाच उमेदवारी अर्ज दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तुतारी चिन्हावर दमदार एंट्री. अंबाजोगाई नगर परिषद निवडणुकांसाठी नामांकन प्रक्रिया सुरू होऊन चार दिवस झाले असतानाही शांत वातावरण होते. मात्र आज अखेर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून तुतारी चिन्हावरील पहिलाच उमेदवारी अर्ज दाखल होताच निवडणुकीच्या रणसंग्रामाला जोरदार सुरुवात झाली. ॲडव्होकेट इस्माईल चौधरी गवळी प्रभाग क्रमांक अकरा आणि गोविंद भारतराव टेकाळे प्रभाग क्रमांक तीन यांनी आज आपल्या उमेदवारीच्या अर्जाची नोंदणी केली. या दोन्ही अर्जामुळे शरद पवार गटाने पहिली जोरदार पावले उचलत निवडणूक मैदानात ठाम उपस्थिती दर्शविली आहे. अर्ज दाखल करताना माजी आमदार पृथ्वीराज साठे, डॉक्टर नरेंद्र काळे तसेच प्रभागातील शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. नगर परिषद कार्यालय परिसरात कार्यकर्त्यांच्या घोषणा, आनंदोत्सव आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. नेत्यांनी सांगितले की, तुतारी चिन्ह म्हणजे संघर्ष, न्याय आणि लोकांसाठीचा आवाज. विकास, पारदर्शकता आणि प्रभागनिहाय समस्यांच्या समाधानासाठी आम्ही पुढे येत आहोत. चार दिवसांच्या शांततेनंतर दाखल झालेल्या या पहिल्या अर्जामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांची निवडणूक शर्यतीत दमदार सुरुवात करताच शहरातील राजकीय समीकरणात हालचाल निर्माण झाली आहे. आगामी काही दिवसात या गटाच्या आणखी काही उमेदवारी अर्जांची नोंदणी होण्याची शक्यता असल्याची चर्चा परिसरात रंगू लागली आहे.
नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी आज प्रभाग क्रमांक अकरा मधून मी स्वतः आणि आमचे सहकारी गोविंद टेकाळे यांचा प्रभाग क्रमांक तीन मधून आज आम्ही पक्षातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या शहराची संस्कृती आहे, परंपरा आहे. हा शहर पूर्ण महाराष्ट्राला धर्मनिरपेक्षतेच्या बाबतीमध्ये शिकवून देणार, एकात्मतेचं प्रतीक असलेला असा हा शहर आहे. या शहराची शांतता, स्थैर्य आणि या शहरामधले एकोपा आणि या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. आणि या निवडणुकीमध्ये आम्ही शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकांना सामोरं जातोय. यामध्ये एका दोन प्रभाग वगळले त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत. अजून बराच अवधी ह्या सगळ्या प्रक्रियेला आहे, म्हणून आम्ही एकास एक उमेदवार देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि राजकिशोर बाबा मोदी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सूचनेनुसार आमचे मार्गदर्शक आदरणीय पृथ्वीराजजी साठे, आमचे पक्षाचे मार्गदर्शक डॉक्टर नरेंद्रजी काळे, आमचे तालुका अध्यक्ष अमर भैया देशमुख आणि आमच्या पक्षाच्या सर्व सभासद आणि सहकार्यांनी आम्ही सगळ्यांनी असं ठरवलेलं आहे की या शहरामध्ये जे धनशक्तीच्या आधारावर लोकांच्या लोकशाहीचा जो ऱ्हास करण्याचा प्रयत्न केला जातोय त्याला थांबवण्यासाठी, त्याला श्रेय देण्यासाठी आम्ही ही निवडणूक सर्वांगीण सर्व लोकांना, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन लढणार आहोत. म्हणून आज हे उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेला आहे.
या ठिकाणी माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब यांच्या हस्ते, यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक तीन मधून गोविंद टेकाळे, प्रभाग क्रमांक अकरा मधून आमच्या पक्षाचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट इस्माईल चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्याला माहित असेल की परंतु अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये नगर विकासाच्या दृष्टीने, शहर विकासाच्या हेतूने आणि धर्मनिरपेक्ष पक्ष विभाजन होऊ नये म्हणून आमची आघाडीची चर्चा चालू आहे. आमच्या बरोबर समविचारी जे काही पक्ष येत आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून एक सक्षम आघाडी आम्ही तयार करणार आहोत. परंतु एक दोन ठिकाणी महत्वपूर्ण लढती होऊ शकतात याचा अंदाज असल्यामुळे आम्ही हे दोन अर्ज भरलेले आहेत. परंतु सतरा तारीख फॉर्म भरायचा, विड्रॉल आणखी वेळ आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण चर्चा करून एकास एक उमेदवार देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आमच्या पक्षाचे इथले नेते माननीय पृथ्वीराज साठे साहेब, अमर देशमुख, त्याचबरोबर राजकिशोर मोदी आणि इतर काही समविचारी घटक पक्ष सगळे मिळून यामध्ये चर्चेत आहेत. आम्ही निश्चित आपल्याला विश्वास देतो की अंबाजोगाईच्या शहराच्या विकासासाठी एक सक्षम आघाडी या ठिकाणी तयार होईल आणि ती शंभर टक्के जिंकेल याचा आम्हाला विश्वास आहे.
परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आज आम्ही वार्ड क्रमांक तीन ब सर्वसाधारण पुरुष या गटातून फॉर्म भरलेला आहे. माझे सहकारी इस्माईल गवळी यांनी प्रभाग क्रमांक अकरा मधून फॉर्म भरलेला आहे. आमच्यावर जो विश्वास दाखविला बीड जिल्ह्याचे खासदार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे, जिल्हाध्यक्ष नरेंद्र मस्के साहेब, तेच मतदारसंघाचे माजी आमदार साठे साहेब, आमचे मोठे बंधू डॉक्टर काळे काळे साहेब, तालुक्याचे अध्यक्ष अमोलभाई देशमुख यांनी जो माझ्या विश्वास दाखविला की तू सक्षम आणि चांगलं काम करू शकतो, त्या आधारावर मग मी फॉर्म भरलेला आहे. आणि या शहरामध्ये आमची जी लढत होणार आहे आदरणीय राष्ट्रीय राजकिशोर मोदी साहेब यांच्या सोबत मैत्रीपूर्ण लढतीचं नेतृत्वाखाली मैत्रीपूर्ण लढत आम्ही लढत आहोत. तरी आमच्या वार्डमधला जो उठलेला विकास आहे आणि मागील दोन वर्षामध्ये वार्डामध्ये जी पूर्ण पूर्ण पुणे वार्डाचा हा सत्यानाश कशा प्रकारे झालेला आहे हा पूर्ण आमच्या जनतेला माहिती आहे. वार्ड क्रमांक तीन मध्ये तो पूर्ण प्रकारे नवीन आणि चांगला अं, वार्डची सुधारणा ते असते, नाल्याचा प्रश्न असेल, अं, कचऱ्याचा प्रश्न असेल, या सर्व विकास सर्व विकास हा पूर्णपणे नवीन प्रकारे व लोकांना आवडेल असा विकास मी प्रयत्न अं, करण्याचा प्रयत्न करेल.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं प्रभाग क्रमांक अकरा व प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोन उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत. अंबाजोगाई शहरातील सर्व नागरिकांची मनोमन इच्छा आहे की जातीवादी पक्षाला या ठिकाणी दूर ठेवलं पाहिजे आणि धर्मनिरपेक्ष पक्षाला सोबत घेऊन या ठिकाणी आघाडी केली पाहिजे. या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळामध्ये आमच्या समविचारी पक्षासोबत या ठिकाणी चर्चा होत समविचारी पक्षासोबत चर्चा होऊन धर्मनिरपेक्ष नगरसेवक या अंबाजोगाई शहरामध्ये निवडून आले पाहिजे, याच्यासाठीच आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. यामध्ये सर्व समाज घटकाला सोबत घेऊन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब हा पक्ष येणाऱ्या काळामध्ये चांगले सक्षम उमेदवार या ठिकाणी देणार.